नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी व्ही एस या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. आज कांदा भावात तुफान वाढ दिसून आली आहे. जाणून घेऊया कोणत्या मार्केटमध्ये तुफान वाढ झाली आहे ते. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे आठशे ते तीन हजार सातशे, सरासरी दोन हजार शंभर रुपये. मुंबई एक हजार ते तीन हजार, सरासरी दोन हजार. कळवण एक हजार तीनशे ते दोन हजार आठशे पन्नास, सरासरी दोन हजार तीनशे एक्कावन्न. चांदवड एक हजार ते दोन हजार सातशे सव्वीस, सरासरी दोन हजार दोनशे. फलटण एक हजार ते पाच हजार शंभर, सरासरी दोन हजार शंभर. सोलापूर दोनशे ते चार चार हजार, सरासरी एक हजार आठशे. नागपूर एक हजार सहाशे ते दोन हजार आठशे, सरासरी दोन हजार पाचशे. संगमनेर पाचशे ते तीन हजार पाचशे अकरा, सरासरी दोन हजार. राहता तीनशे पन्नास ते तीन हजार पाचशे, सरासरी दोन हजार तीनशे पन्नास. सांगली आठशे ते तीन हजार दोनशे, सरासरी दोन हजार. पुणे एक हजार पाचशे ते तीन हजार दोनशे, सरासरी दोन हजार तीनशे पन्नास. नाशिक एक हजार ते दोन हजार सातशे, सरासरी दोन हजार तीनशे. पिंपळगाव बसवंत आठशे ते दोन हजार नऊशे एकतीस, सरासरी दोन हजार चारशे. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.